मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी राजमाता सुशिलादेवी देशमुख शाळेचे ध्वजारोहण पत्रकार अहमद यांच्या हस्ते. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने राजमाता सुशिलादेवी देशमुख प्राथमिक शाळा, म्हाडा कॉलनी, बाभळगाव रोड, लातूर येथे ध्वजारोहणाचा भव्य व प्रेरणादायी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध पत्रकार व समाजसेवक अहमद तांबोळी उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर आयोजित सत्कार समारंभात पत्रकार अहमद तांबोळी आणि गौस तांबोळी यांचा शाळेच्या वतीने सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अंजली हत्ते यांनी शाळेच्या शैक्षणिक वाटचालीबाबत माहिती दिली. त्या म्हणाल्या की, विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही शिक्षक वर्ग सातत्याने कार्यरत आहोत. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन ते स्टेजवर बिनधास्तपणे आपली मते मांडू शकतील यासाठी आम्ही विशेष मेहनत घेत आहोत. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रामीण बाल विकास शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव ज्ञानेश्वर मोरे पाटील, अध्यक्ष विश्वजित मोरे पाटील, उपाध्यक्ष सौ अलकनंदा घाडगे यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षकवृंद, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आयोजन अत्यंत सुरळीतरित्या पार पडले. शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य आणि भाषणाच्या माध्यमातून आपल्या कलाकौशल्याचे उत्तम सादरीकरण केले. यामुळे उपस्थितांचे विशेष कौतुक झाले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा केवळ उत्सव नसून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती व सामाजिक जाणीव निर्माण करण्याचा एक प्रेरणादायी दिवस ठरतो. या कार्यक्रमाने निश्चितच विद्यार्थ्यांना नवा ऊर्जा व प्रेरणा दिली आहे. KAYDA LIVE बातमीसाठी लातूर प्रतिनिधी अहमद तांबोळी, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.